नमस्कार कोल्हापूरकरांनो, कोल्हापूरमधलं असे एक दाभेली दुकान, त्याचं सेटर असतं कायम बंद, पण दाभेली खाण्यासाठी लागते लाईनच्या लाईन. तुम्ही म्हणाल का? तुमच्या का ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आमच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. लोकेशनसुद्धा सांगणार आहे, त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला एकदा पूर्ण बघावा लागेल.
बाबा नाही पप्पा आणला नाही ना पप्पाला व्हिडिओ आणला नाही. हा कधी दिवसभर होय काय?
तुमचं नाव कसं म्हटलं?
बादल आकाराम मुचडे.
तुमचं नावच बादल आहे काय?
नावच बादल आहे.
तर डेली किती दाभेली विकताय तुम्ही इथं सर?
डेली आम्ही दाभेली विकतोय की 250 भर विकतोय.
250.
हा, 200-250.
कोणत्या कोणत्या फ्लेवरचे दाभेली आहेत सर?
आता आपल्याकडे अवेलेबलला मेयोनीज, चायनीज, चॉकलेट, बटरस्कॉच, कच्ची कैरी, तंदूर.
हां,
स्पेशलमध्ये चीज आहे, चीज क्रीम ऑनियन आहे.
जर लोकेशन सांगताय?
लोकेशन आपलं खासबाग मैदानच्या समोर, केशवराव भोसले खासबाग मैदानच्या समोर.
समोर काय?
रोज सकाळी 9:30 ते 5 पर्यंत असते आम्ही आणि रविवारी बंद असते.
ओके.
क्या बेचकर क्या वो है क्या?
एक नंबर आहे दाभेली आणि कोल्हापूरला आलो की इथे खायला येतोय आम्ही.
हां. ही कोल्हापुरातली एक असं एकमेव दुकान आहे की त्याचं स्वेटर बंद आहे, पण सेटरच्या पाठीमागे एवढी गर्दी आहे. म्हणजे जे खासियत काय आहे दाबेलीची सर?
असेच म्हणजे बादलदांची क्वालिटी चांगली आहे, त्यांचं बोलणं वगैरे छान आहे.
क्वालिटी चांगली आहे काय? हां. असं एक महाराष्ट्रातले एक नंबर मी दुकान बघतोय की बाबा ज्याचं सेटर बंद आहे पण दुकानच्या मागं गर्दी आहे.
हो हो हो, गर्दी खूप असते. त्यांची क्वालिटी आहे आणि फ्लेवर आहे. महत्त्वाचे म्हणजे काय की जे दाभेली जे काही ठिकाणी एकाच फ्लेवरची मिळते, पण इथं आपल्याला बघा 8, 9 पर्यंत 9-10 प्रकारच्या दाभेली इथे मिळते.
हां. हां. दाबेली मिळते काय?
आणि सगळ्या दाभेली कुठलीही तुम्ही खाली तर ती तुम्हाला क्वालिटीच मिळेल आणि रेट पण त्याची चीपमध्ये आहे.
क्वालिटी लोकेशन नीट लक्षात ठेवा. कोल्हापूरमधील कासबाग मैदानच्या समोरील बाजूस बादल दाभेली असा एक गाडा लागला असतो. मित्रांनो, खूप गर्दी असते पण दाभेली एकदम टेस्टी असते.